SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
दर्जा हा व्यवहारिक सुखाशी निगडीत असतो, पण आध्यात्मिक दर्जा अनंतकाळासाठी उन्नती देणारा असतो. त्यामुळे तो टिकून टिकवून ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केले. ते भाद्रपद पौर्णिमेनिमित्त संजीवनी गिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने आयोजित प्रवचनात बोलत होते. त्यांनी स्वार्थामुळे आध्यात्मिक मूल्ये ढासळतात, वंशवाद आणि भूतपिशाच पूजा उन्नतीत अडथळा ठरतात, असे सांगितले. संत महात्म्यांनी तप व भक्तीद्वारेच दर्जा मिळवला आहे. राजकीय नेत्यांचा दर्जा मतावर अवलंबून असतो, पण आध्यात्मिक दर्जा चिरकाल टिकणारा असतो आणि तो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, असे ते म्हणाले. या कार्यक्रमास जगदेव मामा ग्रुप इचलकरंजी यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उद्योजक सुखदेव साळुंके यांनी हॉस्पिटलसाठी ॲम्ब्युलन्स देणगी जाहीर केली. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आडी गावासह कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील असंख्य भाविकांनी प्रवचन व महाप्रसादाचा लाभ घेतला.